नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत ॲनालायझरचे संपादक सुशील कुलकर्णी. आपण अनेक त्यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यांची पत्रकारिता वेगवेगळ्या क्षेत्रात असली तरी बीड जिल्हा हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि गेले जवळपास 6-1 महिने झाले असतील बीडचे विषय वेगवेगळ्या कारणामुळे चर्चिले जात आहेत आणि सध्या तर बीडवरची चर्चा हॉट केक आहे. नेमकं बीडच्या विषयामध्ये काय परिस्थिती आहे, त्याची कारणं काय आहेत, तपशीलवार आपण सुशील कुलकर्णी यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार सुशील जी, आम्हाला हे बीडमध्ये जे सध्या चालू आहे ना, याचं नेमकं कारण काय आहे, बीड कल्चर नेमकं काय आहे?
नमस्कार काका. तुम्ही जिव्हाळ्याचा विषय म्हणून सांगितलं म्हणून की माझा जन्म 1979चा आहे आणि 79 माझं गाव रेणापूर त्यावेळेला बीड जिल्ह्यामध्ये होतं.
होय, बरोबर,
म्हणजे माझ्या जन्म दाखल्यावरती रेणापूर जिल्हा बीड अशी नोंद आहे.
बीड जिल्ह्यात, हा
त्यामुळं मी लातूरकर जरी असलो आत्ता तरी जन्मानी बीडकर आहे.
बीड कराय,
आणि त्यानंतर पुढचा मोठा एक 8 वर्षाचा कालावधी माझा बीडमध्ये थेट पत्रकारिता करताना गेला होता.
बरोबर
खासदार आम्ही वारंवार बीडचाच निवडून दिलेला आहे, कारण त्यावेळेला रेणापूर विधानसभा मतदारसंघ बीडमध्ये होता.
बरोबर बरोबर,
त्यामुळे बीडशी तो एक टच आहेच आहे. बीडमध्ये आत्ता काय चाललंय या प्रश्नाचं उत्तर आहे, जसं ते एक जाहिरात आहे ना की इंडिया में क्या चल रहा है आणि तो म्हणतो फॉग चल रहा है, तसं बीड में क्या चल रहा है तो बीड में पॉलिटिक्स चल रहा है.
हा हा, अच्छा,
राजकारणाच्या व्यतिरिक्त बीडमध्ये दुसरं काही चालू आहे असं मला वाटत नाही. अगदी गांभीर्यानं आणि प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर कोणत्याही मुद्द्याला उचलायचं आणि त्याचं राजकारण करायचं, सध्या बीडमध्ये हेच चाललंय. त्यामुळं कोणी म्हणेल आरक्षणाची लढाई चालली आहे, मी म्हणतो नाही. आरक्षण हा प्रश्न लढाई करणाऱ्यांना तरी सोडवायचा आहे का हा प्रश्न आहे, तिथे चाललंय राजकारण. कोणी म्हणेल न्यायाची लढाई चालली आहे, पण ही न्यायाची लढाई आहे का? न्यायाची लढाई ते कुटुंब लढत आहे, ज्या कुटुंबावर संकट कोसळलंय, कोसळवलं गेलंय, तेही बाकीचे लोक सुद्धा राजकारणच करतायत. म्हणजे आरोप करणारे राजकारण करतायत, आरोप ज्यांच्यावर होतोय ते राजकारण करतायत आणि दोघांना बघून दुसरी माणसं सुद्धा राजकारण करतायत. त्यामुळे बीड में क्या चल रहा है तो पॉलिटिक्स चल रहा है.
तुम्ही छान सांगितलं, पण आम्हाला हे सांगा, मस्साजोगचे जे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येमागचं खरं कारण काय आहे?
मस्साजोगच्या सरपंचाची हत्या ही खरोखर एक लांछनास्पद गोष्ट आहे. म्हणजे त्याला कोणताच माणूस स्वीकारू शकत नाही, इतक्या निर्मम पद्धतीनं मारण्यात आलंय. म्हणजे ते सगळ्याच अर्थाने लांछनास्पद आहे महाराष्ट्रावरती, बाकीच्या लोकांवरती. म्हणजे एक तर त्याचं कारण वाईट आहे, पद्धत वाईट आहे, म्हणजे मारण्याची पद्धत वाईट आहे, त्यानंतर सगळं करण जे झाकण्याचा प्रयत्न होतोय तो वाईट आहे, याला पाठिंबा देणाऱ्यांची वृत्ती वाईट आहे, करणाऱ्यांची वृत्ती वाईट आहे. पण याचं कारण आहे ते वसुली, 100% वसुली. बीड, धाराशिव आणि सोलापूर या तीन जिल्ह्याच्या सीमारेषेवर आपल्या सगळ्या पवन ऊर्जांचे प्रकल्प चालू आहेत.
बरोबर.
आणि या पवन ऊर्जाच्या प्रकल्पामध्ये काम करू देण्यासाठी पैसे घेण्याचं एक नवं कल्चर आलंय. काम करणार ना, आम्हाला पैसे द्या, हे नवं कल्चर आलंय.
पण आम्हाला पैसे द्या.
दुसरं, तुमच्याकडची कामं आम्हालाच द्या, हे दुसरं एक कल्चर आलंय. या कल्चरमध्ये एक वाईट गोष्ट आहे आणि ती वाईट गोष्ट म्हणजे कामाचा रेट आम्ही सांगू त्या रेटने आम्हाला द्या,
बापरे,
आम्हालाच द्या, आणि नाही दिलं तर काम करू देणार नाही, हे एक कल्चर आलंय. आणि या कल्चरमध्ये काम मागायला गेलेली माणसं अत्यंत वाईट पद्धतीनं त्या कंपनी लोकांशी वागतायत. म्हणून स्थानिकच्या व्यक्तींनी याला विरोध केला, या कल्चरला, ती गुंडगर्दी मोडीत काढण्यासाठीचे प्रयत्न केले. कारण गुंडांना हा गुंड नाही आहे, म्हणजे घाबरणं हा प्रकार सोडून द्या, गुंडाला घाबरल्याचं बरंच वाटतं. तुम्ही गुंडाला विरोध करायलाच गेला त्याला फार राग येत नाही. एखाद्या गुंडाला तुम्ही विरोध केला, का रे का म्हणतोयस असं म्हणल्यास त्याला फार राग येत नाही.
त्याला सवयच असते.
तुम्ही खंडणी दिल्याचा नकार दिल्याचा त्याला राग येत नाही. पण जेव्हा तुम्ही त्याची इज्जत घालता ना चार चौकात, तेव्हा त्याला जास्त राग येतो. गुंडागर्दी मोडून काढण्याचा हाच एक मार्ग आहे आणि संतोष देशमुखांनी तो योग्य पद्धतीने निवडला होता असं मला वाटतंय. त्याला खंडणी मागण्यासाठी विरोध केला आणि तो सगळा प्रकार खूप वाईट पद्धतीनं आहे हे जगाच्या समोर मांडलं आणि त्याचे दुष्परिणाम संतोष देशमुखांना भोगावे लागले. त्याची अत्यंत निर्मम पद्धतीनं, वाईट पद्धतीनं हत्या केली. या हत्येचं कारण वसुली, खंडणी आणि त्याला विरोध करणे कामाला हे आहे, या बाकी दुसरं कोणतंही कारण नाही आहे. आणि हे सगळे राजकीय आशीर्वादानं घडत होतं.
आता तुम्ही दोन मुद्दे सांगितलेत, एक वसुली खंडणी आणि राजकीय आशीर्वाद. हा महाराष्ट्रात केवळ बीडमध्येच आहे का? हा मुंबईत नाही का? हा कोल्हापुरात नाही का? हा सांगलीत नाही का? हा सोलापुरात नाही का? मग बीडचीच बदनामी का होते आणि बीडचीच चर्चा का होते?
दाराबाहेर पडलेल्या चपला असलेले एकट्या बाईचं घर शहरात प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणजे ज्या बाईच्या दारात समोर चपलाचा ढीग पडलेला असतो ते प्रत्येक ठिकाणी आहे. फरक फक्त इतका आहे की काही ठिकाणी लाईन लावून वेळेनुसार होतं आणि काही ठिकाणी मारामारी होते आणि ज्याला ते उपभोगता आलं नाही तो त्या बाईची बदनामी करत असतो.
बरोबर
तसं अन्य ठिकाणी या लांडग्यांच्या वाटण्या व्यवस्थित होतात. इथे पुन्हा राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दा येतो.
बरोबर
बळी तो कानपिळी या न्यायानुसार जंगलाचा राजा हिंस्त्र श्वापद, जे कुणी जंगलाचा राजा असतं ते, मी सिंह असं म्हणणार नाही कारण सिंह एक वेगळं त्याचं राजेपण शाबूत ठेवणं आहे.
बरोबर,
एक असं हिंस्त्र श्वापद ते त्या वनस्थळाचा राजा त्याला समजतं, ते हिंस्त्र श्वापद बाकी प्राण्यांना त्रास देतं, शिकारीच्या आसपासही फटकू देत नाही. आणि प्रसंग पडला, तुम्ही बघा अत्यंत हिंस्त्र प्राण्याला लांडगे घाबरतात, कोल्हे घाबरतात, कोल्हे घाबरतात, सगळे घाबरतात, पण लांडगे मात्र वेळ पडला की बरोबर त्याच्यावरती सिंहाला सुद्धा वाघाला सुद्धा भारी पडतात. लांडग्याचं वैशिष्ट्य येते. तसं याचा कोण वाटा अधिक घ्यायचा त्यावरूनचे वाद बीड जिल्ह्यात अधिक आहे, राजकीय हस्तक्षेप अधिक आहे. इतर जिल्ह्यातले खंडणीखोर राजकारणी नाहीत,
त्यांचा त्यांचा धंदा आहे.
त्यांना राजकारण्यांचा आशीर्वाद आहे. म्हणजे तिथल्या आमदाराचा, मंत्र्याचा आशीर्वाद तिथल्या माणसाला असतो. म्हणजे एकीकडं जसं तुमच्याकडे पद्धत आहे लातूरमध्ये, जमीन घेणारा वेगळा असतो,
बरोबर.
जमीन घेणारा वेगळा असतो, त्याला कुठल्या तरी आमदाराचा, मोठ्या माणसाचा आशीर्वाद असतो आणि मग तो शेकडो एकर जमीन घेत राहतो.
समोर दुसरा
जसं लातूरमध्ये घडतं तसं बीडमध्ये नाही घडत. जमीन घेणाऱ्या आमदाराचा माणूस जमिनी घेत नाहीये, आमदारच जमिनी घेतोय.
थेट जमीन.
किंवा उलट सांगतो मी, जमीन घेणाराच आमदार झालाय.
क्या बात आहे.
जे जे खंडणीखोर आहेत, जे जे गुंड आहेत, ते लोकप्रतिनिधी म्हणून जाऊन बसले. हा बीडचा दोष आहे. आणि इथे खरी गडबड झाली आहे, बीड फसलंय. इथे राजकारणी गुंड नाही झालेत, गुंड राजकारणी झाले.
तुम्ही अतिशय एक बोल्ड स्टेटमेंट केलंय की गुंड राजकारणी झाले आहेत.
हो, बोल नाही, हे सत्य सांगतोय मी.
हा नाही नाही, आता मला यातला प्रश्न आहे की हे केवळ राष्ट्रवादीत आहे का, केवळ भाजपत आहे का, कोणत्या कोणत्या पक्षात आहे असं?
हा, सगळ्या सगळ्या बीड जिल्ह्यात, म्हणजे बीडचं अजून एक वैशिष्ट्य आहे, जगात जेवढी पक्ष आहेत तेवढी बीडमध्ये आहेत.
खरं आहे,
म्हणजे उद्या ट्रम्पचा एखादा पक्ष बीडमध्ये शाखा काढली तर काही आश्चर्य वाटायला नको. जेवढे वर्तमानपत्र जगात आहेत तेवढे बीडमध्ये आहेत.
बरोबर.
म्हणजे सबस्क्रिप्शन बीडमध्ये इंटरनॅशनल न्यूजपेपर्सचे बीडमध्ये आहे बरं का. म्हणजे जे तुमच्या लातूर शहरात, संभाजीनगर शहरात येत नसतील वर्तमानपत्र, ती बीडमध्ये येतात.
अच्छा,
जगात सर्वाधिक वर्तमानपत्र बीडमध्ये आहेत.
एकट्या जिल्ह्यात 150च्या वर नियतकालिक एकट्या बीड जिल्ह्यात रजिस्टर्ड त्यांची नियमित निघतात. बीडचा सर्वाधिक मोठा व्यवसाय कोणता असेल, बिझनेस ज्याला आपण म्हणतो, तो प्रिंटिंग प्रेस आहे. म्हणजे जेवढ्या अन्य कोणत्या सोलापूर शहरात जेवढ्या प्रिंटिंग प्रेस नसतील तुमच्या इथून जिथून प्रिंट होतं तेवढ्या प्रिंटिंग प्रेस एकट्या बीड शहरात आहेत. तिथला धंदा आहे पत्रकारिता. बीड सर्वार्थाने आघाडीवर आहे, त्यामुळं या धंद्यात सर्वार्थाने म्हणजे त्यामुळं या धंद्यात सुद्धा सगळ्या पक्षाची माणसं या आपापल्या व्यवसायात म्हणजे वसुली खंडणीच्या व्यवसायात उतरलेली आहेत. कोणी चांगला सापडण्याची शक्यता दुरापास्त होत चालली आहे. गेला तो जमाना ज्या ज्या माणसाला बाबासाहेब परांजपेंना खासदार केलं होतं, क्रांतिसिंह नाना पाटलांना त्या जिल्ह्यानं खासदार केलं होतं, डाव्या विचारसरणीच्या गंगाधरप्पा बुरांडेंना त्या बीड जिल्ह्यानं खासदार केलं होतं, तो काळ गेला.
येस,
आता बळी तो कानपिळी या न्यायाने प्रत्येक पक्षाचा माणूस राजकारणात टिकायचं असेल तर पैसे हवेत, पैसे कमवण्यासाठी या स्वरूपाचे धंदे हवेत, कारण बीड जिल्ह्यात कोणती इंडस्ट्री नाही आहे, कोणतीही इंडस्ट्री नाही आहे.
बरोबर आहे. राजकारण हीच इंडस्ट्री झाली.
त्यामुळं तेच इंडस्ट्री झाली आहे, पत्रकारिता आणि राजकारण दोनच आहेत.
बेस्ट.
आणि नासवला कोण असेल तर या दोघांनीच नासवला असं माझं स्पष्ट मत आहे.
तर मला हे सांगा, ह्याची सुरुवात कधीपासून झाली?
हा एक असा कळीचा मुद्दा आहे ना की जिथे ट्रिगर पॉईंट तुम्हाला सापडतो बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा.
येस.
तुम्ही ज्या लातूर जिल्ह्यातून चॅनल चालवता त्या लातूर जिल्ह्यापेक्षा पुरोगामी जिल्हा बीड आहे.
अच्छा.
अभिमानाने सांगतो हा, म्हणजे अगदी निर्लज्ज होऊन लातूरचं पेक्षा मोठे पण बीडचं आहे हे मी सांगतो. बीड काय ते सांगतो आणि सुरुवात कुठून झाली तुमच्या लक्षात येईल. लातूर जिल्ह्यात एक महिला आमदाराचं नाव सांगा,
नाही आहे.
बीडमधली किती सांगू?
म्हणजे केशरबाई काकूपासून.
केशर काकू क्षीरसागरांच्या पासून पंकजा मुंडे, उषा दराडे, नमिता, नमिताच्या सासूबाई, ज्या दीर्घकालीन लातूर जिल्ह्यातून मला महिला मंत्र्याचं नाव सांगा एखाद्या, विधान परिषदेवर घेतल्याचं नाव सांगा.
हा, नमिता. नाही ना, मंत्री आमदारच नाही तर. नाही नाही,
विधान परिषदेवर तिकडं पण आहेत महिला मंत्री आहेत, पंकजा 5 अधिक आत्ता चालू असलेला कालावधी 12 वर्ष विमल मुंदडा मंत्री, केशर काकू क्षीरसागर झाल्या, किती नाव आहेत आहेत.
खरं आहे. होय, खरं आहे.
म्हणजे महिलांना प्रतिनिधित्व आणि नेता म्हणण्यात त्या बसवलेल्या नेत्या नाही तर
अगदी अगदी खरं आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल लोकातून निवडून येणाऱ्या नेत्या आहेत.
अगदी
तसं एकही नाव तुम्हाला सापडत नाही, बसवलेलं नाही, कसंच नाही.
खरं आहे.
महिलांना पुढे करण्यात बीड आघाडीवर आहे. मला जरा आरक्षित मतदारसंघ सोडून मागासवर्गीय कॅटेगरीतला आमदार सांगा बीडचा.
बीडचा का लातूरचा?
लातूरचा
नाही आहे, काही कारणच नाही. कोर्ट हा नाही
आरक्षित कॅटेगरी सोडून मी बीडचे सांगू, ओबीसी पासून ते SC पर्यंत सगळ्या मतदारसंघातून तिथून आमदार झालेत. अत्यंत अल्पसंख्याक समुदायाला प्रतिनिधित्व देण्यात लातूर जिल्ह्याला कुठे आहे सांगा मला?
नाही आहे, नाही आहे,
आहे अत्यंत अल्पसंख्याक, अर्धा टक्क्यापेक्षा कमी असलेल्या तेल्याला खासदारकी आमदारकी दिली.
बिलकुल नाही,
जयदत्त क्षीरसागर, केशवराव क्षीरसागर दिली तिथे, बीडला दिली ना, लातूरला दिली, गोपीनाथ मुंडे दिली, तिथे गेलं, मोठा नेता गेला.
नाही नाही. खरं आहे, खरं आहे,
मायक्रो मायनॉरिटी पासून मायनॉरिटी पर्यंत गंगाधरप्पा बुरांडे, काय लिंगायत समाजाचं स्थान बीडमध्ये?
खरं आहे.
बाबासाहेब परांजपे खासदार झाले, काय स्थान आहे ब्राह्मणांचं बीडमध्ये? अहो बाहेरचे माणूस क्रांतिसिंह नाना पाटील, बबनराव ढाकणे.
हे इतकं तुम्ही जे आता सांगताय ना,
तुम्ही हे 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 सांगतोय यासाठी की बीड पुरोगामी आहे. बीड या सगळ्या जातीयतेच्या पलीकडचं आहे, सगळ्या पलीकडचं आहे. बीडला बिघडवलं या राजकारणाने. सुरुवात कुठून झाली? जेव्हा या सामान्य वर्गातल्या अल्पसंख्याक वर्गातल्या माणसांच्या हाती राजकारणाची दोरी जाऊ लागली तेव्हा आजूबाजूच्या भागातल्यांनी तिथल्या बहुसंख्याकांना भडकवायला सुरुवात केली आणि जातीचं बीजारोपण इथे व्हायला लागलं.
अच्छा, म्हणजे या सगळ्या कारणामध्ये जातीय राजकारण हे मेजर आहे.
मेजर आहे. अमुक एक जात मोठी होती आहे, अमुक एक जात मागे राहते आहे. आणि गंमत अशी आहे, तुम्हाला सांगतो मी, गोपीनाथ मुंडेच्या राजकारणापासून सुरुवात झाली असं लोक म्हणतात. म्हणजे Gopinath Munde was a pioneer of politics, casteism politics असं लोक असं म्हणतात. गोपीनाथ मुंडेंच्या विरोधकांची नावं जरा यादी वाचून दाखवा तुम्ही. TP Munde कोण होते?
हो, वंजारीच, वंजारीच,
फुलचंद कराड, उषा दराडे,
वंजारी,
रामकृष्ण बांगर,
येस, वंजारी. अगदी सदाशिव मुंडे त्यांचे काका पण विरोधात गेले ते वंजारी.
हे सगळे जे गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात बहुसंख्याक वेळेला लढले ते वंजारी आहेत.
बरोबर,
आता जरा पुढचं गणित सांगतो, गंमत वाटेल तुम्हाला ऐकताना. बाबुराव आडसकर गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात लढले, रमेश आडसकर गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात लढले, सुरेश धस गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात लढले.
बरोबर, होय.
पुन्हा कुठे गेले?
ते आता सगळे पुन्हा भाजपमध्ये
कुठे विरोध आहे?
नाही.
एक केशर काकू क्षीरसागर जिल्ह्याच्या नेत्या असताना संपलेल्या राजकारण्यांची यादी सांगा. प्रकाश सोळंके
होय,
कोणी नव्हते, सुंदररावांचं राजकारण ओढीला लागलं होतं.
बरोबर.
शिवाजीराव पंडित राजकारण ओढीला लागलेलं होतं, बदामरावांनी त्यांच्या घरातूनच बंड पुकारून त्यांची वाट लावलेली होती. आडसकर राजकारण ओहोटीला आलेलं होतं, कारखाना गेला होता निघून, गोपीनाथ मुंडेंनी तो कारखाना घेतला पुढे मग.
काहीच राहिलं नव्हतं. पुन्हा आडसकरांचा रमेशचा उदय झाला
हा, रमेश आडसकरांचा उदय कोण केला?
गोपीनाथ मुंडेंनी.
प्रकाश सोळंकेंना कोण उभं केलं?
गोपीनाथ मुंडे,
शिवाजीराव पंडितांच्या मुलाला अमरसिंह पंडितला पहिल्यांदा आमदार कोण केलं?
गोपीनाथ मुंडे.
कुठे राजकारणात जात होती गोपीनाथ मुंडेंच्या काळात?
आता अडचण एक आहे की तुम्ही ज्या प्रश्नाची उत्तरं गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडे ही दिली, ती गोपीनाथ मुंडे गोपीनाथ मुंडे हे नाव सारखं यायला लागलं, त्यापेक्षा अजून कुठलं येऊ शकतं का याचा विचार करण्यासाठी त्या राजकारणात जात पेरली गेली आणि तिथून बीडच्या राजकारणाच्या अधपतनाला सुरुवात झाली. गोपीनाथ मुंडे हे निमित्त असू शकतील, कारण नव्हे.
नाही, मला पुन्हा तोच मुद्दा आहे की हे खंडणी प्रकरण जे आहे ना, हे वसुली विषय जे आहेत ते कधीपासून सुरू झाले? जाती राजकारण मला कळलं, हे कधीपासून सुरू झालं?
दुर्दैवाने गोपीनाथ मुंडेंच्या सारखा नेता सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये मोठे उद्योग उभा करू शकला नाही, वेळ घेऊन रेल्वेचं जाळं उभं करू शकला नाही, तिथे कोणता मोठा सरकारी धंदा आला नाही. 5 लाख लोक ज्या जिल्ह्यातले ऊसतोडीला जातात त्या लोकांच्या आयुष्यात कष्ट करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता आणि त्यातून उभं राहणाऱ्या राजकारण्यांना, ज्यांना राजकारणातून पैसा कमवायचा आहे त्या राजकारण्यांना पैसे कमवण्यासाठीचं अन्य कोणतंही साधन नव्हतं. मग सरकारी कंत्राटदाराच्याकडून पैसे वसुली अथवा सरकारी कंत्राट मिळवून पैसे कमवणे एवढं एकच मार्ग शिल्लक होता. म्हणजे काही पत्रकारितेत आले <laughs> आणि काही, म्हणजे त्याचा अर्थ वेगळा घेऊन आहे, <laughs> आणि काही सरकारी कंत्राटदारीत गेले किंवा कंत्राटदारांच्या मागे पैसे काढायला गेले.
होय,
पत्रकारिता खरंच सिरियसली ऐका, म्हणजे मी उगी गंमत म्हणून नाही म्हणत आहे.
खरं खरं आहे.
म्हणजे 40-40 वर्तमानपत्र जिथे निघतात दैनिक, तिथे काय स्थिती असेल तुम्ही विचार करा. ठेच लागली की पत्रकार सापडतो. तर या सगळ्या कंत्राटदारांनी आणि कंत्राटदाराकडून वसुली करणाऱ्यांनी आपला दबदबा निर्माण करायला सुरुवात केली आणि तिथेच पैसे मिळवण्याचं एक सोपं तंत्र सापडलं, खंडणी. यात जो आडवा येईल तो आडवा करायचा हे धोरण पण तयार झालं. याला साह्यभूत ठरेल तो नेता हे धोरण तयार झालं. जो देता वो नेता, नहीं देता वो क्या करता सबको मालूम है. त्यामुळं असभ्य भाषा वापरू नये, उगीच कुणाच्या मातृकुळाचा उद्धार आपण करण्याचं कारण नाही.
बरोबर.
तर हे जो दे नहीं देता त्यानं जे करायला हवं ते करायलाही ही लोक मागं पुढे पाहिजे नाही. कारण तुम्ही माझ्या घेण्याविषयीची चर्चा जेव्हा करत असता तेव्हा माझ्या घेण्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि तिथे मागं पुढे पाहिजे नाहीत. या माणसांचं धाडस इतकं वाढलं की किरकोळ किरकोळ धंदेसुद्धा आपल्या हातात घ्यायला सुरुवात केली. किरकोळ किरकोळ धंदेसुद्धा आपल्या हातात घेतले. नाही आले त्या धंदेवाल्याकडून खंडणी घेतली. म्हणजे पाण्याची बाटली मीच विकली पाहिजे, कोका कोला मीच विकला पाहिजे. त्याची सुरुवात तुमच्या लातूर जिल्ह्यात पण झाली बरं का. म्हणजे दोन चाकीचा शोरूम असो माझ्याकडेच पाहिजे, चार चाकीचं शोरूम माझ्याकडेच पाहिजे, पेपरही माझ्याकडेच पाहिजे, डिजिटल प्रिंटिंगही माझ्याकडेच पाहिजे, बाकीच्या प्रिंटिंग मशीनही माझ्याकडेच पाहिजेत, दूधही माझंच पाहिजे, कुठे नवीन बिल्डिंगमध्ये तर एक फ्लॅट माझा पाहिजे. हे तुमच्याकडे सुरुवात झालंय, ते बीडमध्ये आधीपासून झालंय, एवढाच फरक आहे.
अच्छा.
आणि ते जर मला मिळणार नसेल तर किमान खंडणी तरी द्या, माझा हिस्सा मला द्या. कचरा कुंडी जशी असते ना बागेत थांबलेली, माझा खाऊ मला द्या, तसे कचरा कुंडी आहेत बागेत थांबलेले, माझा खाऊ मला द्या, किमान रॅपर तरी मिळालं पाहिजे, एवढी त्यांची अपेक्षा आहे. आणि या खंडणीखोरांनी बीडचं वातावरण बिघडून टाकलं. अन्यथा बीड हे अजूनही सज्जन माणसांचंच गाव आहे, ते महाराष्ट्राला दिशा देणाऱ्या लोकांचं गाव आहे. तो जिल्हा महाराष्ट्राला संस्कृतीची सुरुवात करून देणारा जिल्हा आहे असं माझं मत आहे.
आता बघा, ह्या दोन मुद्द्यात एका ठराविक व्यक्तीला तो आता ह्या सगळ्याचा गुन्हेगार क्रमांक 1 असं एक, हा ऐका ना, ऐका ना, असं वातावरण निर्माण केलं जातंय.
धनंजय मुंडे असं तुम्हाला म्हणायचं आहे. हां,
आणि जे आरोप करणारे आहेत ते सुरेश धस असू देत, प्रकाश साळुंके असू देत, हे काही धुतल्या तांदळासारखे आहेत का राजकारणामध्ये? तुम्ही जर असं म्हणत असाल की सगळेच राजकारणी सारखे आहेत, ते नेमकं का घडतंय?
आपल्या लातूर जिल्ह्यात एक म्हण आहे, तुम्ही तशा आम्ही उगं बसा मामी म्हणायचं. खरं तर हे सगळे त्याच कॅटेगरीतले आहेत. दुसरे म्हणजे काय सापडलेला चोर आहे.
हा, येस,
धनंजयचा दोष काय तर धनंजयनी अतिरेक केला किंवा अतिरेक करणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांना खुली सूट दिली,
येस,
करले जी ले बेटा तेरी जिंदगी. तसं त्यांनी सांगितलं, ती गाडी सुटत होती, सिमरनला सांगितलं जी ले बेटा तेरी जिंदगी, आणि सिमरन गेली पळत पळत. आता रेल्वेच्या खाली कटणार आहे का डब्यात जाणार आहे हे बघितलं नाही त्यांना, काय होणार आहे त्याच्यासोबत ते. पण बीडचा असा राजकारणी मला सांगा की ज्यांनी हे धंदे केलेले नाही. स्त्रिया असतील तर पुरुषांच्या करवी करून घेतल्यात,
<laughs>
पुरुष असतील तर त्यांनी स्वतःहून केलंय, माणसं ठेवून करून घेतलाय. फरक फक्त इतका आहे बाकीच्यांच्यामध्ये आणि यांच्यामध्ये, धनंजय वाल्मिकच्या कायम जवळ राहिला. म्हणजे धनंजय यात अजून थोडे मार्क वाढवून द्यावं लागेल तुम्हाला की आपल्यासाठी काम करणाऱ्या माणसाला वाऱ्यावर सोडून द्यायचं नाही. हा हा ज्या विनोद आहे हा, पण हा धनंजयचा एक पॉझिटिव्ह गुण समजायला हवा. तो अजूनही म्हणत नाही हा की माझे आणि वाल्मिकचे संबंध नाही आहे, अजूनही म्हणत नाही आहे.
बरोबर,
तसे बाकीच्या लोकांनी वापरलेले फेकून दिले आहेत, वापरले आणि फेकून दिलं. त्यांनी त्यांनी आपापल्या गुंडांना निरोधसारखं वापरलं.
खरंय.
आणि यांनी वेश्या न समजता आपल्या जवळचं समजून ठेवून घेतलं. एवढा धनंजयचा दोष आहे, बाकी सगळेच सारखे आहेत, सगळ्यांची कुटाणी आहे.
आता एक माझ्या मनासमोर प्रश्न आला की एक परवा मला एक उदाहरण कळलं, बीडचा मुलगा की तो शासकीय नोकरीत आहे, बीडमध्ये त्याचं स्वतःचं घर आहे, शेती आहे आणि त्याला एका जिल्ह्यातल्या मुलीसाठी दाखवलं.
हम्म हम्म
त्या मुलीने सांगितलं, मुलगा कुठला आहे? बीडचा. मला नाही लग्न करायचं, मला बीडमध्ये लग्न करायचं नाही, असं त्या मुलीने म्हटलं. असे जर प्रकार व्हायला लागले तर बीडचं काय होणार?
<laughs> बीडचं काय होणार हा विचार आता बीडकरांनी करावा लागणार आहे. खरं तर बीडमध्ये जे आहे, संदीप खरेची एक छान कविता आहे, ढगकाळा ज्यातून एकही फिरला नाही, नभ असले मी अद्याप पाहिले नाही. त्यामुळे बीडसारखी राजकारणी अन्य जिल्ह्यात नाहीत असं अजिबात नाही आहे. बोंब बीडची झाली आहे.
येस,
आता बीडकरांनी ठरवायला हवं. आणि बीडची जी दुसरी इंडस्ट्री आहे ना, एक पत्रकारिता नावाची, राजकारणाच्या सोबत एक पत्रकारिता नावाची इंडस्ट्री आहे.
होय.
माझ्या त्या पत्रकारांना विनंती आहे की बीड जिल्ह्याची एवढी बदनामी व्हायला कारण बीडचे पत्रकार आहेत. खरं तर बीडपेक्षाही जास्त खून अन्य जिल्ह्यात होतात, बीडपेक्षाही अपहरणाच्या घटना अन्य जिल्ह्यात जास्त होतात, बीडपेक्षाही गुन्हेगारीचं प्रमाण बीड जिल्ह्यापेक्षा अन्य जिल्ह्यात जास्त आहे. बीडच्या पत्रकारांनी विचार करायला हवा, आपल्याला जगाच्या समोर काय मांडायचं आहे. मांडायचं आहे तो विवेक सिंधू, ज्यानं साहित्याचा पहिला ग्रंथ अंबाजोगाईच्या बुट्टेनाथाच्या डोंगरात लिहिला, तो विवेक सिंधू मांडायचा आहे. तुम्हाला मांडावं लागणार आहे भास्कराचार्यांनी लीलावती ग्रंथ लिहिताना ज्या लिंबा गणेशच्या भालचंद्राला वंदन केलं होतं त्या भालचंद्राचं मंदिर तुम्हाला मांडावं लागणार आहे. अंबाजोगाईच्या दासोपंतांनी पासोडी लिहिली होती ती पासोडी तुम्हाला मांडावं लागणार आहे. आकाशवाणीवर पोक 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 आवाज झाल्यानंतर नमस्कार, आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे आणि त्यावर बातमीचा आलेला पहिला आवाज बीड जिल्ह्यातल्या माणसाचा होता. हे बीड हा आरंभ करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे, शुभारंभ करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे. तुम्ही वैद्यनाथाच्या भूमीतले आहात, जी वैद्यनाथाची भूमी खूप चांगलं काही निर्माण करते, तो धन्वंतरी आहे, तो वैद्यराज आहे, त्या भूमीतले तुम्ही आहात. तुम्ही योगेश्वरीच्या भूमीतले आहात. तुम्ही महाराष्ट्राला तेज देणाऱ्या परळीच्या औष्णिक थर्मलच्या भूमीतले आहात. हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि या सगळ्या मुद्द्यांना इलॉबरेट करून यांना न्याय मिळालाच पाहिजे, प्रश्नच नाही. पण म्हणून एक घटना घडली म्हणून बीड जिल्हा खुण्यांचा जिल्हा होत नाही, बीड जिल्हा खंडणीखोरांचा जिल्हा होत नाही, हे तिथल्या पत्रकारांना सांगितलं पाहिजे.
सुशीलजी, तुम्ही हा एकदम बीडचं सध्याचं स्वरूप जे मांडलंय ते वस्तुस्थिती आणि भविष्य बीडचं बदलता येऊ शकतं हाही विश्वास तुम्ही व्यक्त केलात, आम्हाला वेळ दिलात, मनपूर्वक आभार, धन्यवाद. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.